गोळवशी संघाचे दोन्ही खंदे फलंदाज मैदानात. गोळवशी या संघाकडून प्रथमतः फलंदाजीसाठी दोन्ही फलंदाज सज्ज, अक्षय आणि प्रकाश. स्ट्राईकला अक्षय, नॉन स्ट्राईकला प्रकाश. पल्लव रावर या संघाकडून गोलंदाजीचा भार सांभाळताना संघाचे कर्णधार पल्लव आगरे. चला सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज अक्षय, खेळण्यासाठी सज्ज. या दिवसातील पहिला सामना, पहिला षटक घेऊन पल्लव आगरे. पल्लव आगरेने हा चेंडू तटवलाय. पाहूया एक रन होते का आणि या रनआउटचा चान्स, मात्र चान्स गमावलेला आहे. एक धाव काढण्यात यशस्वी. संघाचं खातं खोलतंय. एका धाव संख्येने संघाचं खातं खोलतंय. अक्षयचं सुद्धा खातं खोलतंय. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज पल्लव स्ट्राईकला जातोय. सुंदर तटवला चेंडू, पाहूया एक धाव होते का, परंतु चेंडू जाणार निर्धाव. अतिशय सुंदर गोलंदाजी. पुढील चेंडू सुंदर तटवण्याचा प्रयत्न, पाहूया एक धाव होते का पूर्ण, दुसरी धाव घेणार का गचाळ क्षेत्ररक्षण. आता रन नाही, पंचांचा इशारा. बॅट्समन समोर एक लाईन आहे, त्या लाईनला जर टच झाला तर रन गृहीत धरणार नाही, याची संघाने दक्षता घ्यावी. या षटकातील काही चेंडू बाकी. सुंदर तटवला चेंडू, मात्र जाणार सीमारेषा पार. षटकार, पहिला धक्का गोळवशी या संघाला. प्रकाशच्या रूपात पहिला धक्का आणि त्याची जागा घेण्यासाठी जातोय राहुल.
धावसंख्ये 1 वरती पहिला धक्का प्रकाशच्या रूपात. पाहूया राहुल संघासाठी कशी खेळ करणार, मात्र जाणार सीमारेषा पार, चौकार. सर्कल ग्राउंडचा पुरेपूर फायदा घेताना राहुल आपल्या संघासाठी पहिला या दिवसातील पहिला चौकार, खणखणीत चौकार राहुलच्या बॅटमधून निघालेला आहे. या चौकार असं धावसंख्येत होते बदल, धावसंख्या होते 5, 1 बाद 5. षटकातील मला वाटतं शेवटचा चेंडू बाकी. पुन्हा एकदा राहुल खेळण्यासाठी सज्ज. सुंदर चढाई चेंडू, मात्र नो चेंडू. पाहूया लाईट गेली काय? एक चोटी धाव घेण्यात यशस्वी, परंतु हा चेंडू मात्र नो होता. पंचांचा इशारा नो चेंडू, अतिरिक्त धाव. धावसंख्येत होतोय बदल, धावसंख्या होते 7. सुंदर तटवण्याचा चेंडू होता, परंतु चेंडू जातो निर्धाव. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते ती 7, 1 बाद 7. स्ट्राईकला पुन्हा एकदा राहुल, नॉन स्ट्राईकला अक्षय. गोलंदाजीचा भार सांभाळतोय निशांत. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना निशांत. सुंदर तटवले चेंडू जाणार सीमारेषा पार. सुंदर गॅप मधून काढलेला चौकार. या 4 धावसंख्येने धावसंख्येत होते बदल, धावसंख्या होते ते 11. सुंदर तटवण्याचा प्रयत्न पाहूया. एक धाव तर नक्कीच, दुसरी धाव घेत आहेत का? बाईकच्या स्वरूपात चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु एकच धाव. एका धाव संख्येने धावसंख्येत होते बदल, धावसंख्या होते ती 12. आणि हा सुद्धा जाणार सीमारेषा पार. पंचांनी योग्य तो निर्णय देऊन आताचा चौकार दिलाय. नोची अपील होती, परंतु अनुभवी असे पंच सूरज गुरव, अजय जोगे.
आणि हा वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. या धाव अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येत होते बदल. धावसंख्या होते 17. सुंदर तटला चेंडू जाणार सीमारेषा पार 4 धावांसाठी. हा सुद्धा सुंदर तटवला चेंडू जाणार सीमारेषा पार 4 धावांसाठी. धावसंख्या होते 25. झपाट्याने धावसंख्या वाढली. पहिल्या षटकात मात्र 7 धावा होत्या. या षटकातील काही चेंडू बाकी आणि हा चेंडू मात्र वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. सुंदर तटवण्याचा प्रयत्न पाहूया. एक धाव होते का? एक धाव तर नक्कीच पूर्ण असणार आहे. षटक मात्र संपतंय. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली ती 27, 1 बाद 27.
त्याच्या आधीच कोण आहे?
या दुसऱ्या षटकातून तब्बल 20 धावा निघालेल्या आहेत. अतिशय सुंदर फलंदाजी गोळवशी संघाकडून. अक्षय पंचांच्या डाव्या बाजूने मारा करताना डावखुरा गोलंदाज सुंदर तटवण्याचा प्रयत्न, जाणार सीमारेषा पार चौकार. लेग साईडच्या दिशेने मारलेला हा चौकार अक्षयच्या बॅटमधून. धावसंख्येत होतोय झपाट्याने बदल. धावसंख्या होते ती 31, 1 बाद 31.
बोमला इथे एवढी फिल्डिंग लावून.
हा सुद्धा सुंदर तटवण्याचा प्रयत्न, जातोय दुसरा चौकार सलग दुसऱ्या चेंडूवरती. चौकारांचा पाऊस या ग्राउंडवरती. सर्कल ग्राउंडचा पुरेपूर फायदा घेताना अक्षय आपल्या संघासाठी. धावसंख्या 35, 1 बाद 35. अक्षयाचा पुढील चेंडू, चेंडू सुटलाय. सुंदर तटवलेला चेंडू जाणार सलग तिसरा खणखणीत चौकार. 3 चेंडू चौकाराची हॅट्रिक मारलेल्या अक्षयनी.
अतिशय सुंदर फलंदाजी आपल्या संघासाठी अक्षय करतोय. हा सुद्धा सुंदर चेंडू होता, परंतु तसेच सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यशस्वी. धावसंख्या झपाट्याने वाढते, धावसंख्या झाली ती 40. स्ट्राईकला जातोय राहुल. पाहूया राहुल आपल्या संघासाठी कशी खेळी करणार. सुंदर चेंडू होता, एक धाव तर नक्कीच. निर्धाव चेंडू होता, परंतु गचा क्षेत्ररक्षण यष्टीरक्षकाचं. शेवटचा चेंडू बाकी, पाहूया अक्षयला शेवटच्या चेंडूवर चौकार मारतोय का? आणि सुंदर चेंडू मारण्याचा प्रयत्न, जाणार सीमारेषा पार, चौकार. षटक मात्र संपतंय या षटकाच्या अखेरीस. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते ती 45.
राहुल, राहुल स्ट्राईक दे त्याला. अक्षू.
बॉलर नेम राज. शेवटचा षटक घेऊन येतोय पंचांच्या उजव्या बाजूने राज. सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, बॅट्समनला काही समजलेलं नाही, परंतु बाईक स्वरूपात एक धाव घेण्यात यशस्वी या गोळशी संघाचे फलंदाज. अजूनही अक्षय मैदानात, गणगती फलंदाज चौकार मारण्याच्या प्रयत्नात. पाहूया कशी खेळी करणार आपल्या संघासाठी. हा सुद्धा सुंदर चेंडू होता, मात्र एक तर धाव पूर्ण होते, एक धाव नक्कीच. एका धावेने धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या होते ती 47. पाहूया पंचांचा इशारा वाईट, अतिरिक्त धाव. सुंदर गोलंदाजी, वेगवान गतीचा हा गोलंदाज राज. आणि हा नो चेंडू मात्र जाणार सीमारेषा पार, चौकार. या 5 धावेने धावसंख्येत बदल होतोय. 53 धावसंख्या झालेल्या आहेत गोळवशी संघाच्या. अजूनही 4 चेंडूचा षटक बाकी आहे. सुंदर तटाला चेंडू, हा सुद्धा जाणार सीमारेषा पार, 4 धावांसाठी. खराब गोलंदाजी, धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या होते 57.
युट्यूब लाईव्ह चालू आहे, फक्त स्कोरिंग नाही. एकच मॅच पण नंतर नाही, नाही तर तो दिवसभर माझी वाट लागेल.
सुंदर तटवला चेंडू, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण अक्षय याचकडून, मात्र एक धाव घेण्याच्या प्रयत्नात एक धाव तर यशस्वी.
क्लिअरिटी पण चांगली येते.
आणि हॉटस्पॉटवर चालू आहे स्लो चालू आहे, नाही तर फास्ट चालू
पाहूया पुढील चेंडू. खेळ करणार सुंदर तटवला चेंडू, एक धाव पाहूया नक्कीच. दुसरी धाव घेतायत का? आणि दुसरा धक्का शेवटच्या चेंडूवर रनआउटच्या स्वरूपात. आताची एकच धाव. एका धावसंख्येने धावसंख्येत होते बदल. धावसंख्या झाले 60. जर रावारी संघाला जिंकायचं असेल तर 61 धावांचं आव्हान संघासमोर ठेवलेलं आहे.
आहे. झाला ना रे त्या बॅट.
गोळवशी ग्राउंड वरती काल सुद्धा सामने चालू होते वाडी मर्यादित आणि आज सुद्धा, परंतु या दोन्ही दिवसातील आजचा हा हायेस्ट स्कोर झालेला आहे 60 धावांचा. जर रावारी संघाला जिंकायचं असेल तर 61 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे रावारी संघासमोर. लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
पाठव म्हणतो कोणाला तरी.
लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय गोळवशी संघाकडून. रावारी संघाकडून दोन्ही सलामीचे फलंदाज मैदानात निशांत आणि पल्लव.
गावाला आलोय, गावाला.
ओरम क्रिकेट स्पर्धेमध्ये एक नावाजलेला असा अष्टपैलू खेळाडू पल्लव आगरे.
मॅच आहेत, मॅच उद्या. होय. सकाळी, दुपारी आहे 12 दुपारी. हा हा हा, तुला न करतो नंतर.
करतो नंतर कॉल.
ते नाही. बॉलिंग टाकताना हाताला स्टंपला तर लो No देऊ ना.
No, direct direct no.
युट्यूब लाईव्ह काय माहिती.
त्यांना पाहिजे का?
काय टेन्शन आपण बॉलर काय नाही, आता फिल्डिंग वर आहे.
माईक आहे कुठे गेला बबलू?
फिल्डिंग व्यवस्थित लावली की नाही, फिल्डिंग टाईट केली की
चल. ए इधर ए, काय ते नाव साहिल.
पण नाही, काय नाही. फिल्डिंग आलं काहीतरी म्हणू का म्हणजे बाप आला.
लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची. हॅलो, बॉलर नेम निलेश.
अंदाज लावला.
गोळवशी संघाकडून पहिले षटक घेऊन येतोय निलेश. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार निलेश. स्ट्राईकला पल्लव, नॉन स्ट्राईकला निशांत. खेळण्यासाठी सज्ज. सुंदर तटाला चेंडू पाहूया झेल होते का, परंतु निर्धाव चेंडू. सुंदर तटाला चेंडू आणि मात्र जाणार 4 धावांसाठी. पल्लवच्या बॅटमधून निघालेला खणखणीत चौकार. चौकार असता संघाचं खातं खोलतंय. सुंदर गोलंदाजी करताना
एंट्री फी किती आहे? 15. 15.
रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न पल्लव. सुंदर चेंडू होता.
ठीक आहे.
जोरदार फटका मारण्याच्या प्रयत्नात पल्लव आगरे, परंतु चेंडू जातोय मात्र निर्धाव.
दोन टीमचे ना? हे ऐका,
आणि पहिला धक्का पल्लवच्या रूपात षटकार मारलाय
आहेत ना?
बाउंड्री लाईनच्या बाहेर, परंतु
मी थोडी कमी देणार आहे. काय ते किती आहे ते?
पल्लवच्या रूपात पहिला धक्का बसतोय. त्याची जागा घेण्यासाठी येतोय सुयोग. धावसंख्या झाले 4.
दोन्ही टीम.
सुंदर गोलंदाजी.
हो बघ.
तिथे वही कुठे आहे?
सुंदर
बॅटिंग केलंच म्हणजे काय आता फिल्डिंग नाही.
शॉट मारलेला आहे आणि हा जातोय चेंडू सीमारेषा बाहेर. चौकार. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते 8.
असाच राहील. ठीक आहे.
झिरो असतो, झिरो असतो या पण
तिकडे थांब,
याला राहुल.
आम्हाच पण दिसत नव्हता, अडकवलाच पण.
चालू होतं ते, हे नव्हतं चालू झालं.
राहुल हा राहुल राहू दे, राहू दे, राहू.
हो, या संघाकडून दुसरा वैयक्तिक पहिलं षटक घेऊन, वैयक्तिक पहिलं षटक घेऊन कोण येणार गोळशी संघाकडून?
आफ्रिकेतला आणलाय, आफ्रिकेतला आणलाय.
आपल्याच गावातला या
कोण?
वाडीतला
तो जोगले तुमचा बंधू भाऊजी आहे.
जोगले. आपण कोण म्हणतो?
बावकी माहित आहे होय रे.
बघितलंच नाही तर काय? ह्यांचा बाईंच्या पाठी घर ते.
Bowler name,
Rahul बाहेर येतो.
अरे दोन्ही अडकळ झिरो असतात.
बॉलर.
bowler name Rohit. डावखुरा गोलंदाज पंचांच्या डाव्या बाजूने मारा करताना संघासाठी दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन रोहित. सुंदर तटाला चेंडू जाणार टॅप स्वरूपात चौकार आणि हा नो चेंडू.
होय
पंचांचा इशारा नो चेंडू, अतिरिक्त धाव 5 धावा. आताच्या
ए चेंज कर, वर चेंज कर. याला नाही,
धावसंख्येत होते बदल, धावसंख्या झाले 13.
याला नाही
हॅलो
कॅन्सल कर. आता तू गोट्या टाकतो ना.
हो, पण ते आमल्याचं
हॅलो, गोलंदाजीचा भार सांभाळतोय राहुल. वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. धावसंख्येत बदल, धावसंख्या होते 14.
लो
हा सुद्धा वाईट चेंडू.
लो आहे.
सुंदर तटाला चेंडू मात्र जाणार सीमा रेषा पार, चौकार 4 धावांसाठी.
ह्याला तिकडे लावायचं पाहिजे.
19 धावसंख्या झाले.
या गोट्याकडे कुठे बॉल जात नाही, तो प्लेयर आहे.
बॉल आहे त्यांच्याकडे बॉलर तू
गोट्या आहे ना.
गोट्या पण आहे.
आणि कोण
अक्षय पण टाकतो,
अजून एक कोण आहे ना, हा राहुल.
दिव्यानो.
दिव्या पण टाकतो. हा
आपण तो आहेस ना
सुंदर तटवला चेंडू, निशांच्या बॅटमधून हा सलग दुसरा चौकार.
प्रकाश दा.
नाही नाही.
अरे शूज कशी काढणार?
अरे शूज
याला पल्लव शूज काढून.
राहुल एक्स्ट्रा नको.
हा सुद्धा वाईट चेंडू.
वाट लावणार आहे.
सुंदर शॉट जातोय सीमारेषा बाहेर चौकार.
माझ्या मते ना तर
धावसंख्येत बदल झपाट्याने वाढते धावसंख्या. धावसंख्या होते 8.